Republican Party of India Athawale गट यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. या अनुषंगानं आमचं भूषण आदरणीय अंकुशराव भैलुमे तसेच लोककलावंतावरती प्रेम करणारे आमचे शब्बीरभाई पठाण या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आज पाचवा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. तरी शासनाने याची लवकर दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी शाहीर पट्टे बापूराव कलावंत कला विकास प्रतिष्ठान कर्जत यांच्या वतीने मी उपोषणकर्त्यांना या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी आलेलो आहे. तरी अन्याय कसा असावा आणि तो दूर कशा पद्धतीने व्हावा यासाठी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी पठाणसाहेब, अण्णासाहेब हे समाजासाठी नेहमी झटत असतात. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हा सर्व आंदोलनकर्त्यांना आणि उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा मी आपणासमोर व्यक्त करतो. अहो लई सोसलेत हाल, केली भूमीवर कमाल. अहो लई सोसलेत हाल, केली भूमीवर कमाल. एका कंगालानं एका कंगालानं साऱ्या कंगालांना केलंय माला माल. वारे वा भीमाई चालाल, माझ्या भीमाई चालाल, वारे वा भीमाई चालाल. होता जरी तो कंगाल राणा, पदरी आमुच्या दारिद्र्य मावेना, पदरी आमुच्या दारिद्र्य मावेना. हीच त्यांनी केली मोठी कमाल. एका कंगालानं साऱ्या कंगालांना केलंय माला माल. वारे वा भीमाईचा लाल, माझ्या भीमाईचा लाल, वारे वा भीमाईचा लाल. धन्यवाद. जय भीम.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे.
तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.